नमस्कार मित्रांनो, मी आहे Doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रॅक्टिस करीत आहे. मित्रांनो, जर लग्न झाल्यानंतर जर तुम्हाला मूलबाळ होत नसेल, त्यासाठी आज आपला व्हिडिओ आपण तयार करीत आहोत की सर्वात प्रथम पुरुषांनी त्यांच्या धातूची म्हणजे सिमेन एक्झामिनेशन करणं अत्यंत गरजेचं असतं. जर सिमेन एक्झामिनेशनमध्ये जर ऑलिगोस्पर्मिया किंवा ॲझोस्पर्मिया, ऑलिगो म्हणजे शुक्राणू कमी असतात आणि ॲझोस्पर्मिया म्हणजे शुक्राणू अजिबात नसतात, आणि थर्ड आहे ॲस्थेनोस्पर्मिया, ज्याच्यामध्ये शुक्रजंतू नॉर्मल असतात पण त्यांची हालचाल कमी असते. या तीन कारणामुळं जर तुम्हाला मूलबाळ होत नसेल तर सर्वप्रथम तुम्हाला USG scrotum म्हणजे सोनोग्राफी करावं लागेल तुमच्या वृषणांची. सेकंड, तुम्हाला ब्लड टेस्ट करावं लागेल. थर्ड, तुम्हाला सेरम टेस्टोस्टेरॉन करावं लागेल आणि इतर तुम्हाला म्हणजे व्हेरिकोसील वगैरे काही आहेत का त्यासाठी तपासण्या कराव्या लागतील. आणि लास्ट, जर ॲझोस्पर्मिया असेल तर व्हॅझोग्राफी करावं लागते की जे आपली शुक्रवाहक नलिका असते त्याच्यामध्ये कुठे ब्लॉकेज आहे का किंवा ती बंद आहे का, यासाठी आपल्याला काही तपासण्या कराव्या लागतात. या तपासण्या करूनच आपण पूर्ण ॲनालिसिस करून जर आपण उपचार केला तर मला वाटतं की ऑलिगोस्पर्मिया असो किंवा ॲझोस्पर्मिया असो, तुम्हाला म्हणजे चांगल्यात चांगला उपचार होऊ शकतो. पण इथं एक लक्षात ठेवण्यासारखं आहे की सर्वात प्रथम पुरुषांनी आपली तपासणी करावी. जर पुरुषांचे जर रिपोर्ट नॉर्मल निघाले तरच आपण स्त्री डॉक्टरांना स्त्रियांना दाखवलं पाहिजे, कारण की स्त्रियांच्या ज्या तपासण्या असतात थोडा महाग असतात. म्हणून मित्रांनो, जर तुम्हाला लग्न झाल्यानंतर 1-2 वर्षामध्ये जर मूलबाळ राहत नसेल तर डेफिनेटली माझ्या क्लिनिकला तुम्ही व्हिजिट द्या. आपण सर्व सर्व तपासण्या करून जे काही योग्य उपचार असतील ते आपण तुमच्यावर करूया. धन्यवाद मित्रांनो.